नमस्कार, मी राजश्री गोसावी, the Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
बांधकाम कामगार महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ सांगली यांच्या वतीने उद्योग भवन सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी करण्यात आले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष श्री अनुप वाडेकर म्हणाले की बांधकाम कामगारांच्या विविध मागण्या स्वीकारून सहाय्यक कामगार आयुक्त श्री अनिल गुरव यांनी बैठक घेऊन ठोस आश्वासन दिले आहे. यावेळी कृती समितीचे सदस्य देखील या आंदोलनास पाठिंबा लेखी स्वरूपात ठेवला होता. तसेच जर आश्वासन पूर्ण झाले नाही तर पुढील दिशा बावीस जानेवारी नंतर ठरवण्यात येईल. यावेळी भारतीय मजदूर संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच दलित महासंघाचे अनिल थोरात तसेच भारतीय मजदूर संघाचे जिल्हा संघटक काशीनाथ गावडे व अस्लम सुतार यांनी केलेल्या मागणी व पुरवठा काळातील तीन हजार रुपये व दोन हजार रुपये मदत या कामगारांना मिळालेला नाही. राहिलेल्या सर्व कामगारांच्या खात्यावरती जमा करण्यात येतील असा प्रस्ताव कोणी आयुक्तांकडे पाठवू व पूर्ण करून तसेच साखरेचे पाच हजार रुपये अर्ज निकाली काढून दोन टप्प्यात जिल्ह्यातील सर्व कामगारांच्या खात्यात जमा करण्यात येईल. तसेच शिष्यवृत्तीचे असणारे अर्ज निकाली काढण्यात येतील. आचारसंहिता संपल्यानंतर अठरा ते वीस तारखेपर्यंत दरम्यान पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. ऑनलाईन व स्मार्ट कार्डचे वितरण कार्यक्रम हा माझ्या उपस्थितीत करू असे गुरव साहेब यांनी सांगितले व आष्टा नगरीमध्ये घेऊ असे आश्वासन देण्यात आले. दिनांक वीस ते पंचवीस तारखेदरम्यान देऊ असे आश्वासन दिले व अशा सर्व लेखी मागण्या मान्य केल्या. यावेळी उपस्थित बस्ते हसीना रज्जाक शेख, श्रीकांत कांबळे, सुजित कांबळे, स्वाती रवींद्र सोने, चंद्रकांत घस्ते, गणेश घस्ते, छाया घस्ते, रेखाताई चोपडे, शोभा पाटोळे, चंदाबाई कुरणे, संगीता कुरणे, विमल घस्ते, सरिता कांबळे, बबन दनाने, सचिन टमके, बापू सकटे, बाळाराम पाटील, देवेंद्र मोहिते, सुप्रिया घस्ते, श्रीकांत घस्ते, हबीब संदे, हैदर शेख, अल्ताफ मिस्त्री, आशफाक मुल्ला, जावेद चौगुले, अस्लम सुतार आदी उपस्थित होते.
एक दोन हजार एकवीस रोजी आपण जे उपोषण घेतलं होतं आणि त्यामध्ये आपल्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या गुरुसाहेबांनी एकमुखानं मान्य केलेल्या आहेत. दुस या कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.